तेलाची किटली किचनमधली अशी एक वस्तू आहे जी लागते रोजच, परंतु घासायला माझ्यासारखाच तुम्हाला सुद्धा कंटाळा येतो का? कारण ही किटली आतमधून तर खूप स्वच्छ असते, परंतु बाहेरून ती इतकी घाण होते आणि कोणी जर आल्याच्या नंतर किटली आपली किचनमध्ये म्हणजे वरच्या वरच असते, जी की सर्वांनाच दिसली जाईल अशा ठिकाणी. त्यासाठीच म्हटलं चला एकदम सोपी पद्धत आज तुम्हाला मी दाखवते किटली साफ करायची. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली, वाटीमध्ये खाण्याचा सोडा घेतला एक चम्मच भरून. त्यानंतर त्यामध्ये टाकली जी कोलगेट आपण जी वापरतो ब्रश दात घासण्यासाठी ती कोलगेट, त्यानंतर थोडंसं विम जेल लिक्विड आणि थोडंसं यामध्ये विनेगर ॲड करून याची एक पेस्ट तयार केलेली आहे. त्यानंतर किटली म्हणजे जास्त तेलकट असते, त्याच्यामुळे थोडासा तेलकटपणा निघावा यासाठी मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. कधी कधी किटली कशी जास्त वेळ बंद असते त्याच्यामुळे वाससुद्धा येतो त्यामधून, त्यासाठी गरम पाणी टाकून घेतलंय. किटलीच्या वरती सुद्धा गरम पाणी टाकलंय आणि आपण ही जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ही सर्व पेस्ट घासणीच्या साहाय्याने मी पूर्ण ह्या किटलीवरती लावून घेते. आता पुढे मी तुम्हाला दाखवते ह्या किटलीसाठी आपल्याला तारेच्या घासणीची सुद्धा गरज लागणार नाहीये किंवा कसलीच नाही. अगदी मी तुम्हाला म्हणजे समोरच दाखवलेलं आहे की याच्यावरचे जे काही तेलकट थर आहेत तर ते तेलकट थर कशा पद्धतीने म्हणजे लवकर एकदम निघले जातात. आता ही किटली आपल्याला म्हणजे प्रत्येकीच्या किचनमध्ये किटली किंवा मग तेलाची बॉटल ही असतेच असते. तर ही किटली जी आहे ही खूप म्हणजे जुन्या पद्धतीपासून म्हणजे जुन्या काळापासून ही किटलीच वापरत आलेली आहे. मी सुद्धा ही किटलीच वापरते. ही किटली आतून खूप स्वच्छ असते, परंतु बाहेरचा जो भाग आहे जसं की जे पकडायची दांडी असते तिथे खूप जास्त खराब होतात किंवा मग तेल वगैरे सांडलं, धूळ वगैरे येऊन जास्त चिकटपणा येतो. तुम्ही ते पाहू शकता जे काही चिकट थर आहेत ना, आपण हे लिक्विड लावून एक 5 ते 10 मिनिट ठेवायचे. मी फक्त 10च मिनिट ठेवलं होतं, माझ्याकडे जास्त टाइम नव्हता त्यासाठी. आपण जर 10 मिनिट ठेवलं तर आपल्याला घासणीने जास्त वेळ घासण्याची गरज सुद्धा लागणार नाही. तर आपल्याकडे जर जास्त टाइम असेल ना तर आपण हे असं लिक्विड बनवून म्हणजे ही पेस्ट बनवून आपण किटलीला लावून ठेवू शकतो आणि बाकीची साफसफाई करेपर्यंत ही किटली छान अशी म्हणजे ती जी पेस्ट बनवली आहे ती अशी म्हणजे छान वर्क करेल. मी इथे लगेच 5 मिनिटातच घेतलेली आहे. तर जी पेस्ट बनवली मी परत एकदा सांगते, तर त्यासाठी आपण खाण्याचा सोडा असतो तो 1 चम्मच भरून घेतलाय. त्यानंतर जी कोलगेट असते ती कोलगेट घेतली आहे. तर आपण या ठिकाणी बघा बऱ्याच जणांकडे व्हाईट कलरची कोलगेट असते किंवा पावडर असते, ती जर घेतली तर खूपच लवकर म्हणजे याचे जे काही प्रभाव आहे तो खूप लवकर पडतो. त्यानंतर यामध्ये थोडंसं विनेगर टाकलंय आणि अगदी थोडंसं विम जेल लिक्विड टाकलंय. तर तुम्ही इथे पाहत असाल की मी घासणीने सुद्धा घासले ना तर लवकरात लवकर ते डाग लगेच सगळे निघलेले आहेत. पण ही जी दांडी आहे ना इथून माहीत नाही किटली एवढी भरलेली नसते, परंतु तरीसुद्धा तिथून अशा प्रकारे ती घाण जमा होते. ती खूप जास्त चिकट होती, फक्त चमच्याने मी तिला म्हणजे थोडंसं काढण्याचा प्रयत्न केला, ती लगेच निघली गेली. बाकी मी इथे तारेच्या घासणीचा किंवा कोणत्या सुरीचा वगैरे काही वापर केलेला नाहीये. आपण या सॉफ्ट घासणीने सुद्धा अगदी वरच्यावर ही किटली छान अशी घासून घेऊ शकतो, कारण कॉलगेटची पेस्ट यामध्ये टाकली त्याच्यामुळे ती किटली अजूनच खूप जास्त निघली जाते आणि जो काही तेलकटपणा आहे ना तर तो तेलकटपणा लगेचच निघून येतोय. तुम्हाला मी इथे धुवून सुद्धा दाखवते, तुम्ही समोरच पाहू शकता की किटलीला जास्त वेळही नाही लागला, अगदी लगेचच आपली किटली मस्त अशी चकचकीत निघलेली आहे. शक्यतो किटली साफ करताना थोडासा गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे तेलकटपणाही लवकर निघला जातो आणि जे काही म्हणजे किटली बंद असल्यामुळे आतमध्ये थोडासा उग्र वास येतो, तर तो उग्र वास सुद्धा लगेच म्हणजे निघून जातो गरम पाण्यामुळे. तर बघा, मी तुम्हाला इथे किटली समोरच धुवून सुद्धा दाखवलेले आहे. तसं तर किटली आतमधून स्वच्छच होती, परंतु तेलकटपणा होता तोही गेलेला आहे. बाहेरून किटली खराब झालेली होती, ती घासता क्षणी लगेच अशी स्वच्छ झाली. त्यानंतर झाकणावरती सुद्धा बरेचसे काळपट तेलकट डाग त्याच्यावरती पडलेले असतात धूळ वगैरे येऊन. तर हे सुद्धा मी म्हणजे पेस्ट लावून ठेवून दिलेलं 5 मिनिटासाठी, पहिली किटली घासून होईपर्यंत. छान असं हे झाकण सुद्धा म्हणजे त्या आपण जे लावलेली पेस्ट त्याच्यामध्ये भिजलंय छान. तर इथे जास्त घासण्याची सुद्धा गरज लागत नाहीये. तर तुम्ही इथे समोरच पाहू शकता, मी अगदी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ जास्त स्टॉप वगैरे न करता पूर्णपणे सगळं दाखवलेलं आहे की किटली कशी लगेचच आपली क्लीन झालेली आहे ही पेस्ट वापरून. तर चला, किटली छान अशी स्वच्छ घासून झाली आहे. त्यानंतर बघा, म्हणजे साईडच्या ज्या कडा असतात ना, तिथे जर थोडीशी एक्स्ट्राची घाण असेल तर ती आपल्याला ह्या सॉफ्ट घासणीने जर निघत नसेल तर आपण थोडा वेळ म्हणजे नंतर परत एकदा घासून घेऊ शकतो, म्हणजे ती घाण सगळीच निघली जाईल. कारण ती घास म्हणजे जी असते ना ती घासणीनेही निघली जाते, परंतु ती खूप जास्त अशी चिकट झालेली असते, त्याच्यामुळे ती घासणीला सुद्धा लागून निघून येत नाही. तर तिथे तुम्ही तारेच्या घासणीचा, चाकूचा किंवा चमच्याच्या साहाय्याने ती काढू शकता. इथं आपली किटली छान अशी म्हणजे जास्तीची मेहनत न करता खूप मस्त अशी क्लीन झालेली आहे. तुम्हाला सुद्धा किटली घासण्याचा कंटाळा येत असेल तर मी सांगितलेली ट्रिक्स तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुम्ही सुद्धा छान अशी किटली स्वच्छ करून घ्या.